नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांचे उपोषण अक्षरशः आज दिनांक एकोणावीस शुक्रवार रोजी दुसऱ्या दिवशी मागे घेण्यात आले. पाथर्डीचे प्रांताधिकारी प्रसाद मते व शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगळे यांनी आज दुपारी अरुण मुंडे यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मागण्या मागण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याचे पत्र दिल्यानंतर प्रांताधिकारी प्रसाद मते यांच्या हस्ते अरुण मुंडे यांनी जलग्रहण करून ही उपोषण मागे घेतले. दरम्यान आज आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस होता. आज दुसऱ्या दिवशी उपोषणास्थळी जागरण गोंधळाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी जागरण गोंधळाच्या माध्यमातून शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात व्यंगात्मक टीका करण्यात आली. अशा प्रकारे उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आगळे वेगळे आंदोलन करण्यात आले. यावेळी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला तहसील कार्यालयामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी आनंद घेतला. दरम्यान अरुण मुंडे यांच्या मागण्यावर जिल्हाधिकारी यांनी तात्काळ निर्णय घेत त्यांच्या सर्व मान्य मागण्या मान्य केल्या. शेवगाव नगर परिषदेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी देण्यात येईल. तत्कालीन शेवगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन राऊत व पाणी योजनेचे कन्सल्टंट यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची टी पी आर नवीन तयार करण्यात येणार आहे. कचऱ्यासंदर्भात टेंडर तात्काळ काढण्यात येणार आहे. तसेच शहरामध्ये दोनशे लाईट तात्काळ बसवण्यात येणार असून हाय मॅक्स लाईटचे टेंडर तात्काळ काढण्यात येणार आहे. तसेच सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे शेवगाव पाणीपुरवठा या त्याबद्दल नव्वद दिवसांच्या आत कामाला सुरुवात करू असे लेखी आश्वासन प्रांताधिकारी मते यांच्याकडून देण्यात आले. त्यानंतर मुंडे यांनी आपले उपोषण मागे घेतले. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.